Hello friends, welcome to my YouTube channel. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025 पेपर नंबर 2 यामध्ये आपण महत्त्वाचा विषय बघणार आहोत सामाजिक शास्त्र. सामाजिक शास्त्रामध्ये महाराष्ट्राचा भूगोल या घटकाचा आपण अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्राच्या भूगोलामध्ये अतिशय महत्त्वाच्या प्रश्नांच्या उत्तरांचा आपण आढावा घेणार आहोत. तर बघूया आपण. फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर friends like, share and subscribe करा आणि वेळ न घालवता आपण प्रश्नांच्या उत्तरांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचे पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 नागपूर, पर्याय नंबर 2 गडचिरोली, पर्याय नंबर 3 अमरावती, पर्याय नंबर 4 नाशिक. प्रश्न बघा पुन्हा एकदा, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र खालीलपैकी गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न पुढचं बघा, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे साखर उद्योग, पर्याय नंबर 2 आहे कापड उद्योग, पर्याय नंबर 3 आहे ताग उद्योग आणि पर्याय नंबर 4 आहे रेशीम उद्योग. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा उद्योग कोणता आहे? तर त्याचा प्रश्न आहे साखर उद्योग. फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुढचा बघा, पूर्व महाराष्ट्रातील विशिष्ट चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा फ्रेंड्स, आपण महाराष्ट्राच्या भूगोलातील प्रश्नांच्या उत्तरांचा आढावा घेत आहोत. तर प्रश्न बघा पुन्हा एकदा, पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास काय म्हणतात? त्यासाठी 4 पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे जोहड, पर्याय नंबर 2 आहे मालगुजरी, पर्याय नंबर 3 आहे शेततळे आणि पर्याय नंबर 4 आहे पाणलोट. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 मालगुजरी. पूर्व महाराष्ट्रातील विशेषतः चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यातील परंपरागत जलसिंचन तलावास मालगुजरी असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, मुंबई हे शहर भारताची डॅश डॅश राजधानी मानली जाते. प्रश्न बघा पुन्हा एकदा, मुंबई हे शहर भारताची डॅश डॅश राजधानी मानले जाते. त्यासाठी 4 पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 राजकीय, पर्याय नंबर 2 आर्थिक, पर्याय नंबर 3 सांस्कृतिक आणि पर्याय नंबर 4 सामाजिक. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, मुंबई हे शहर भारताची, त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 आर्थिक. मुंबई हे शहर भारताची आर्थिक राजधानी मानली जाते. प्रश्न पुन्हा एकदा बघा, मुंबई हे शहर भारताची आर्थिक राजधानी मानली जाते. प्रश्न पुढचा बघा, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तचित्रे डॅश डॅश ओळखली जातात. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा फ्रेंड्स, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तिचित्रे डॅश डॅश ओळखली जातात. त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे इमरू, पर्याय नंबर 2 आहे वारली, पर्याय नंबर 3 आहे मशरू, पर्याय नंबर 4 आहे पैठणी. तर बघा यामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तिचित्रे याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 वारली. महाराष्ट्रातील प्रसिद्ध आदिवासी भित्तिचित्रे कोणते आहेत? वारली. प्रश्न पुढचा बघा फ्रेंड्स, बाबूल वृक्ष खालीलपैकी कोणत्या वनप्रकारात आढळतो? प्रश्न बघा, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. बाबूल वृक्ष खालीलपैकी कोणत्या वनप्रकारात आढळतो? त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 शुष्क काटेरी वनस्पती, पर्याय नंबर 2 शुष्क पानझडी वने, पर्याय नंबर 3 आर्द्र पानझडी वने आणि पर्याय नंबर 4 निमसदाहरित वने. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, बाबूल वृक्ष खालीलपैकी कोणत्या वनप्रकारात आढळतो? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 आर्द्र पानझडी वने. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फ्रेंड्स. बाबूल वृक्ष खालीलपैकी कोणत्या वनप्रकारात आढळतो? तर त्याचं उत्तर कोणतं आहे? आर्द्र पानझडी वने या प्रकारात आढळतो. प्रश्न पुढचा बघा, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. भंडारा जिल्ह्यामध्ये आढळणारे अरण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? त्यासाठी 4 पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे सुंदरवन अरण्य, पर्याय नंबर 2 आहे आलापल्ली अरण्य, पर्याय नंबर 3 आहे तायगा अरण्य, पर्याय नंबर 4 आहे मॅग्रोवा अरण्य. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर त्याचं उत्तर कोणतं आहे? पर्याय नंबर 2 आलापल्ली अरण्य. भंडारा जिल्ह्यात आढळणारे अरण्य खालीलपैकी आलापल्ली अरण्य या नावाने ओळखले जाते. प्रश्न पुढचा बघा, पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फ्रेंड्स. जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? तर त्यासाठी पर्याय दिलेले आहेत 4. पर्याय नंबर 1 आहे ऑगस्ट 2013, पर्याय नंबर 2 आहे 1 नोव्हेंबर 2000, पर्याय नंबर 3 आहे 1 ऑगस्ट 2014 आणि पर्याय नंबर 4 आहे 1 जून 2014. महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स. तर याचं उत्तर कोणतं आहे बघा, पर्याय नंबर 1 1 ऑगस्ट 2014. पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी 1 ऑगस्ट 2013, सॉरी, प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 पालघर जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी पर्याय नंबर 3 1 ऑगस्ट 2014 मध्ये झाली. प्रश्न पुढचा बघा, 2016च्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्रात किती टक्के वने होती? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फ्रेंड्स. 2016च्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्रात किती टक्के वने होती? त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे 33%, पर्याय नंबर 2 आहे 20.1%, पर्याय नंबर 3 आहे 28% आणि पर्याय नंबर 4 आहे 27.7%. फ्रेंड्स, तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येत असते तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, 2016च्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्रात 20 पर्याय नंबर 2 20.1% वने होती. 2016च्या महाराष्ट्र वन अहवालानुसार महाराष्ट्रात किती टक्के वने होती? तर 20.1% वने होती. प्रश्न पुढचा बघूया.
पैनगंगा, वर्धा व वैनगंगा नद्यांच्या संगमानंतर तयार होणाऱ्या सामायिक नदी प्रवाहाला काय म्हणतात? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे फ्रेंड्स. पैनगंगा, वर्धा व वैनगंगा या तीन नद्यांच्या संगमानंतर तयार होणाऱ्या सामायिक नदी प्रवाहाला काय म्हणतात? त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 दिला आहे इंद्रावती, पर्याय नंबर 2 दिला आहे प्राणहिता, पर्याय नंबर 3 दिला आहे मांजरा, पर्याय नंबर 4 दिले पूर्णा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, पैनगंगा, वर्धा व वैनगंगा नद्यांच्या संगमानंतर तयार होणाऱ्या सामायिक नदी प्रवाहाला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 प्राणहिता. प्रश्न पुढचं बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून डॅश डॅश खनिज जपानला निर्यात केले जाते. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा फ्रेंड्स. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून डॅश डॅश खनिज जपानला निर्यात केले जाते. तर त्यासाठी पर्याय दिले आहेत 4. पर्याय नंबर 1 आहे बॉक्साईट, पर्याय नंबर 2 आहे तांबे, पर्याय नंबर 3 आहे सोने, पर्याय नंबर 4 आहे लोह. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून डॅश डॅश खनिज जपानला निर्यात केले जाते. तर त्याचं उत्तर कोणतं आहे? पर्याय नंबर 4 लोह. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेड्डी बंदरातून लोह खनिज जपानला निर्यात केले जाते. प्रश्न पुढचा बघा, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा फ्रेंड्स. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे मुंबई, पर्याय नंबर 2 आहे नागपूर, पर्याय नंबर 3 आहे पुणे आणि पर्याय नंबर 4 आहे छत्रपती संभाजीनगर. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? तर त्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐका, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? तर ते पर्याय, या 4 पर्यायापैकी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 नागपूर. महाराष्ट्रातील नागपूर हे ठिकाण नारंगी शहर म्हणून ओळखले जाते. प्रश्न पुढचा बघा, महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणते ओळखले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा फ्रेंड्स, महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे पुणे, पर्याय नंबर 2 आहे छत्रपती संभाजीनगर, पर्याय नंबर 3 आहे कोल्हापूर आणि पर्याय नंबर 4 आहे सातारा. प्रश्न बघा पुन्हा एकदा ऐका, महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर म्हणून कोणते ओळखले जाते? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रातील 52 दरवाजाचे शहर कोणते आहे? छत्रपती संभाजीनगर. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. काय प्रश्न आहे बघा, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. त्यासाठी 4 पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 आहे लोणावळा, पर्याय नंबर 2 आहे मोसिनराम, पर्याय नंबर 3 आहे माथेरान आणि पर्याय नंबर 4 आहे आंबोली. प्रश्न बघा, डॅश डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे म्हणजे जास्त पर्जन्याचे ठिकाण कोणते आहे? तर त्यासाठी पर्याय कोणते दिले आहेत? तर त्या पर्यायापैकी पर्याय नंबर 3 त्याचं उत्तर आहे आंबोली हे महाराष्ट्राचे सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. प्रश्न बघा, आंबोली हे महाराष्ट्राचे सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. प्रश्न बघा पुढचा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे? तर त्यासाठी पर्याय दिले आहेत 4. पर्याय नंबर 1 आहे मासेमारी, पर्याय नंबर 2 आहे खाणकाम, पर्याय नंबर 3 आहे दळणवळण, पर्याय नंबर 4 आहे यापैकी नाही. प्रश्न बघा पुन्हा एकदा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 मासेमारी. प्रश्न बघा काय आहे, कोकणातील